27 मे 1935मध्ये रमामाता आपल्याला सोडून गेल्या आणि खरोखर त्यांचं बाबासाहेब यांच्याबरोबर राहणं, त्यांना मदत करणं, प्रत्येक कामात उभं राहून कसल्याही प्रकारचं बाबासाहेबांना दुःख पोहोचू नये अशा पद्धतीनं घरी काम केलं. बाबा भीमाला मदत केली हो, माता रमाई सोडून गेली. बाबा भीमाला मदत केली हो, माता रमाई सोडून गेली. बाबा भीमाला मदत केली हो, माता रमाई सोडून गेली. बाबा असायचे अभ्यासात, घरी राहून देत होती साथ. बाबा शिकले परदेशात, बाबा शिकले परदेशात. दलिताची काळजी केली हो, माता रमाई सोडून गेली. दलिताची काळजी केली हो, माता रमाई सोडून गेली. दलिताची काळजी केली हो, माता रमाई सोडून गेली. ए बाबा भीमाला मदत केली हो, माता रमाई सोडून गेली. बाबा भीमाला मदत केली हो, माता रमाई सोडून गेली. बाबा भीमाला मदत केली हो, माता रमाई सोडून गेली. माता रमाईचे उपकार किती, उपकाराची नाही गणती. दुःखी होऊ नाही माझा पती. रमा माताला असं वाटत होतं, दुःखी होऊ नाही माझा पती. आयुष्यभर साथ दिली हो, माता रमाई सोडून गेली. आयुष्यभर ही साथ दिली हो, माता रमाई सोडून गेली. आयुष्यभर साथ दिली हो, माता रमाई सोडून गेली. नव्हता हाट डाग दागिन्याचा, नव्हता हाट रमामाताचा कसल्याही प्रकारचा हट्ट नव्हता. नव्हता हाट डाग दागिन्याचा, ध्यास समाज सुधारण्याचा, ध्यास समाज सुधारण्याचा, मुगदल गीत गाण्याचा, मुगदल गीत गाण्याचा, जनता 9 कोटी रडू लागली हो माता रमाई सोडून गेली. जनता 9 कोटी रडू ही लागली हो माता रमाई सोडून गेली. जनता 9 कोटी रडू ही लागली हो माता रमाई सोडून गेली. बाबा भीमाला मदत केली हो माता रमाई सोडून गेली. बाबा भीमाला मदत केली हो माता रमाई सोडून गेली. बाबा भीमाला मदत केली हो माता रमाई सोडून गेली.